ये भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी है पहचान. अरे जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका.
माझी एक इच्छा आहे की ह्यांनी काहीतरी मंडवल्यात गावं, कारण का की हा अविस्मरणीय आयुष्यातला एक प्रसंग असतो आणि हिस्ट्री होईल, हिस्ट्री की मंडवला असताना गुरुजींनी मला गायला लावलं आणि मी पण एक लाईन गायली, त्यांनी काहीतरी गावं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
हॅलो. सर्वप्रथम जेवढे माझ्यावर प्रेम करणारे चाहता वर्ग, माझा परिवार, या सर्वांचं खूप खूप आभार. न कळत चुकून नजर चुकीने जर कोणी राहिलं असेल तर तुमचा म्हणून मोठ्या मनाने मला माफ करा, कारण हे जे काही वैभव उभं आहे फक्त नाथ मल्हार कृपेने आहे. आणि ज्यांचं खरंच विशेष मला आभार मानावं वाटतं, आमच्या आळेगावाचे मंगेश भाऊ, शिरोलीचे चेतन भाऊ आणि आमचे कल्याणचे स्वप्नील भाऊ, तसेच नितीन भाऊ आणि तसेच आमचे कोणगावचे राहुल भाऊ आणि माझे सर्वच माझा हा जो मित्रपरिवार आहे, माझे जे भाऊ आहेत, त्या सगळ्यांचे मनापासून आभार. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे, कारण खूप हे एवढं उभारणं म्हणजे माझ्या आयुष्यातला पहिला क्षण आहे. त्यामुळं मला काही माहीतच नव्हतं की असं काय असतं. पण हे खरंच या सर्व हे जे माझं परिवार आहे यांच्यामुळं शक्य झालं आहे. तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मी लय मोठा नाही, पण तुमच्या सर्वांसाठी नाथांचरणी एवढंच मागेल की नाथ बाबा जिथं हे कुठं अटकतील तिथं नक्की तुम्ही यांच्यासाठी धावून यायचंय आणि सदैव यांच्या पाठीशी राहायचं, एवढंच मी या ठिकाणी बोलू शकतो. आणि बाबांचंच एक सुंदरसं गाणं जे अजरामर आहे तेच तुमच्यासमोर सादर करतो. माझ्यासाठी एकदा सगळ्यांनी दोन्ही हात वर करून एकदा नाथबाबांचा जयघोष करायचा. सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी. आलता भाऊ तुम्ही पण. दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की, अलख निरंजन. आणि सर्वात महत्वाची सूचना, कोणी जेवायचं राहिलं असेल तर जेवून घ्या. माझं नजर चुकून लक्ष राहणारच नाही, पण तुम्ही तुमचा म्हणून जेवून घ्या सगळ्यांनी. केशव भाऊ तुम्ही आधी जेवा, कारण का आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या गर्भगिरी पर्वतात, हो त्यांची भाषा लईच निराळी, हो त्यांची भाषा लईच निराळी. आणि आज माझं मन नक्कीच आहे म्हणतंय की नाथ बाबा आणि मल्हार आई साहेब स्वतः येऊन मला दर्शन देऊनही गेले असतील, पण माहीत नाही, पण मला ते गातानाही भारावून येतंय. बाबांना एवढंच सांगणं आहे, आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, हो त्यांची भाषा लईच निराळी. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, त्यांची भाषा लईच निराळी, त्यांची भाषा लईच निराळी. माझ्यासोबत तुम्ही सगळे म्हणा, दाबा दाबा दाबा, सगळ्यांनी म्हणा, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. थांबा रे, थांबा थांबा, वाजवणारे थांबा, तर सगळ्यांनी म्हणा. हा आनंदाचा सोहळा तुम्ही बी साजरा करा. हा बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. नाथ बाबा जे म्हणत नाही तुम्ही बघून घ्या त्यांना. टाळ्या वाजून म्हणा सगळ्यांनी, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
हा, आणि विशेष बघा, एक गुरुजी एक किस्सा सांगतो. नाथांनी पण माझी परीक्षा घेतली, लग्नात पण माझी परीक्षा कशी घेतली माहितीये का? माझा उद्या परत कार्यक्रम जुन्नरला आहे नाथ बाबांचाच. मला नवरी घरी वाट लावून परत हळद फेडून मला कार्यक्रमाला उद्या संध्याकाळी मी जुन्नरला पारुंडेला कार्यक्रम आहे. पण बाबांनी अशी माझी परीक्षा घेतली, पण मी पण त्यांचा भक्त आहे, मागं नाही सरकणार, म्हणून सांगायचं आहे. अहो वेताळ मारुती कालिका केले पराभूत, अहो मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत,
मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत, मानली त्यांनी हार आले नाथ शरणागत.
वाचनात बांधून माझ्या हाती गुरु गोरक्षनाथाचे गुरु माऊली, माझ्या गोरक्षनाथाचे गुरु माऊली. शंभूजती गुरु गोरक्षनाथजी महाराज की. अलख निरंजन. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली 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 बोलतो बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
माझा भाऊ RD Dhanawade याच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि गुरुजींच्या शिष्या राणीजी यांच्याकडूनही पैसे, धन्यवाद. आणि तसे आमचे रोहित भाऊ ज्यांनी माझा प्री वेडिंग शूट केला, आजही त्यांची टीम उपस्थित आहे, सर्वांचे मनापासून आभार. म्हणून एवढंच म्हणायचं काय, मेजर मेजर सॉरी, हा ओके ओके. सगळ्यांनी जरा उठून आनंद घ्या, सगळ्यांनी जरा जागेवर हाला हाला जरा, तुमच्यासाठी म्हणतो. राजू बाबा आहे का? गेले गेले ना, पण सगळ्यांसाठी गाणं आहे, सगळ्यांसाठी. हा बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला,
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला,
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला,
बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला.
आता हे गाणं सगळ्याला पाठ आहे. अय दाबा माझ्या मागा बघा. खऱ्या शिवाच्या आहे, खऱ्या शिवाच्या आहे, नाही कुणाशी जमले,
नाही कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र.
नाथ भक्ती लई, नाथ भक्ती लई आणि नाथांपाशी आता हे बळच मला दिलंय, पण मी नाथ भक्तोय, मला कुठलाही भूत भीत आपण भेटत नाही करणी धरणीला, तरी आता ही विधी आहे म्हणून पाळली आहे.
पवित्र.
म्हणून काय सांगायचंय, नाही चालत तंत्र मंत्र,
नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र.
कारण का भूतवळाई घाबरी त्याला रे नाथ भगव्या कफनीवाला,
बाबा बंगाली फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाली फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाली आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
आणि आज इथं हा जो माहोल बघून मला अजून एक वाटतं, हा का झाला ग इथं गोळा न बाई बाई नाथांचा मेळा, झाला ग इथं गोळा न बाई बाई नाथांचा मेळा,
झाला ग इथं गोळा न बाई बाई नाथांचा मेळा.
आणि अजून एक आरडीची फरमाईश आहे. अरे भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी पहचान. कुठलंही गाणं घ्या, सगळ्यावर आनंदच घेणार. हे भगवा, जसं येडामाई गुरुजींना प्रसन्न आहे, तसे नाथबाबांनी असा शिरावर हात ठेवलाय. म्हणून काय सांगायचंय? हे भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी पहचान, हे भगवा वस्त्र रुद्रमाला मेरी पहचान. अरे जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान,
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
हा, ए, ललित भाऊ अजून आले नाही बरोबर. येडामाई, येडामाई कोपली काय? हा, येते येते हळूहळू. कारण का झोली में मेरी आज खुशियाँ दी सारी, झोली में मेरी आज खुशियाँ दी सारी, गुरुजी के चरणों में जन्नत है मेरी,
गुरुजी के चरणों में जन्नत है मेरी, गुरुजी के चरणों में जन्नत है मेरी.
कारण का जग से निराला नाता दो दिल एक जान, जग से निराला नाता दो दिल एक जान. ललित शिंदे ऑफिशियल, आमचे भाऊ ललित भाऊ यांच्याकडून या गुरुच्या प्रेमासाठी बक्षीस. धन्यवाद. अरे जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान,
जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान, जिसका गुरु बलवान उसका चेला पहलवान.
आणि तसंच.